समस्त इंगळे व भोसले परिवाराच्या वतीने आपणास विवाह सोहळ्याचे सस्नेह निमंत्रण.
चिरंजीव अमित, कैलासवासी श्रीमती लक्ष्मीबाई व कैलासवासी रामू तिपन्ना इंगळे, RT Ingale व सौभाग्यवती अनुसया व श्री शिवाजी रामू इंगळे, राहणार जमखंडी यांचे सुपुत्र.
चिरंजीवी सौभाग्य सकलकांक्षिणी गायत्री, कैलासवासी हौसाबाई व कैलासवासी कृष्णा यलप्पा भोसले यांची नात व सौभाग्यवती अपर्णा व श्री सुरेश कृष्णा भोसले यांची सुपुत्री
यांचा हळदी कार्यक्रम सोमवार दिनांक 29 जानेवारी 2024 रोजी रात्री 9 वाजता व देवकार्य मंगळवार दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजता विजयपूर रोड, मोरे प्लॉट, जमखंडी नवरदेवाच्या घरी करण्याचे योजिले आहे.
यांचा शुभविवाह सोहळा बुधवार दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी दुपारी ठीक 12:56 या शुभमुहूर्तावर करण्याचे योजले आहे. तरी या शुभमंगल प्रसंगी आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून वधूवरांस शुभाशीर्वाद द्यावे ही आपणास नम्र विनंती.
विवाहस्थळ श्री मुरगोड कल्याण मंडप, कुडची रोड, जमखंडी, तालुका जमखंडी, जिल्हा बागलकोट.
लग्न म्हणजे कुणाचा तरी विश्वास, लग्न म्हणजे आयुष्यभराची साथ, लग्न म्हणजे हळुवार घातलेली साद, लग्न म्हणजे मैत्रीही, लग्न म्हणजे नात्यातला गोडवा आणि दोन कुटुंबांशी जोडणारा हा एकमेव दुवा. अमित आणि गायत्रीची जमली आता जोडी, लग्नाला येऊन सर्वांनी वाढवा या दिवसाची गोडी.
निमंत्रक समस्त इंगळे परिवार व जमखंडीच्या सर्व गुरुवडील आणि मित्र परिवार.
हो दे नवी पहाट, ओढ तुझ्या पिरमाची राई.